मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश आणि मित्रांनो या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, I T आयचा प्रवेश घेणाऱ्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की प्रवेशाचे जे वेळापत्रक आहे पंधरा जुलैपर्यंत आधी जे दिलेलं होतं ते आता त्याच्या पुढचेही जे वेळापत्रक आहे ते आज प्रसिद्ध झालेले आहे किंवा संचालनालयाने वेबसाईटवर टाकलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी संस्थेमध्ये जाऊन चौकशी केलेली होती की कधी लिस्ट लागणार, कधी Timetable येणार, अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्यापर्यंत विद्यार्थी येऊन, पालक येऊन चौकशी करत होते. परंतु पुढील Timetable नसल्या कारणाने हे निश्चित होते की पंधरा जुलै नंतर निश्चितच Timetable येईल, म्हणून आज हा Timetable प्रसिद्ध म्हणजे संचालनालयाने आपल्या वेबसाईटवर टाकलेला आहे आणि त्यामध्ये पूर्ण admission ची जे शेड्यूल आहे ते आपल्याला इथे दिलेलं आहे. त्यानुसार आपल्याला आता या Timetable वरून निश्चित सांगता येईल की पहिली प्रवेश फेरी, दुसरी, तिसरी कोणत्या तारखेला आणि कशा प्रकारे होईल ते आपण इथे बघणार आहोत. तर चला बघूया. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे एक Timetable आपल्याला वेबसाईटवर दिलेला आहे. तुम्ही ते Download पण करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी या Timetable ची लिंक तुम्हाला देईल, ते तुम्ही Download करू शकता. तर चला बघूया यामध्ये आता Timetable नुसार प्रवेश पहिली जे फेरी आहे, आता मित्रांनो बघा एकोणीस जुलै अकरा वाजता, वीस जुलै हे जे कार्यक्रम आहे याच्यामध्ये जागा वाटपाचा तपशील प्रकाशित करणे, तसेच पहिले पहिल्या प्रवेश फेरीसाठी निवड यादी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना तपासण्यासाठी प्रकाशित करणे. आता बावीस जुलैला जे पाच सायंकाळी पाच वाजेपर्यंत जे वेळ दिलेला आहे तर त्यामध्ये जे उमेदवारांनी सादर केलेला विकल्प आहे प्राधान्य व जागा जागा वाटपाच्या तपशिलाच्या आधारे पहिली प्रवेश फेरीसाठी निवड यादी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना तपासण्यासाठी उपस उपलब्ध होणार आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं म्हणजे पहिली प्रवेश फेरी जी आहे हे दिनांक चोवीस जुलै दोन हजार सतरा सायंकाळी पाच वाजतापर्यंत हे संस्थेवर येईल आणि त्या पाच वाजेपर्यंत त्यांना एस एम एस वगैरे आणि हे सर्व फेरी जे निवड यादी आहे हे निश्चितच वेबसाईटवर उपलब्ध होईल. त्यामधून तुम्हाला जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला आपण हा व्हिडिओ पुढील कशा प्रकारे आपल्याला ते फेरीचा प्रवेश म्हणजे निश्चित होईल आपला किंवा कसं आपल्याला अलॉटमेंट लेटर मिळेल ते आपण पुढं आणखी एक व्हिडिओ तयार करू, त्यामध्ये बघू. प्रथम आपण हे शेड्यूल जे आहे इथे आपण इथे बघणार आहोत. तर चोवीस तारखेला जे आहे निवड यादी संकेतस्थळावर लागेल, परत एस एम एस पण येईल. त्यानंतर पंचवीस ते अठ्ठावीस तारीख जे दिलेले आहे पंचवीस जुलै दोन हजार सतरा नऊ वाजतापासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार सतरा पाच वाजेपर्यंत जे आहे तर त्या विद्यार्थ्यांना आपले सर्व मूळ डॉक्युमेंट्स घेऊन, कागदपत्र घेऊन जी संस्था आपल्याला लागेल किंवा ज्या संस्थेत आपला प्रवेश निश्चित होईल तिथे जाऊन त्याला आपला प्रवेश निश्चित करावा लागेल. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे अशी की उमेदवाराने जर पहिला विकल्प टाकला असेल, म्हणजे सपोज एखादा पहिल्या संस्थे पहिली संस्था टाकली I T I Andheri electrician trade हा टाकला आणि जर त्याला तो विकल्प लागला किंवा त्यात जर त्याचा प्रवेश त्याला अलॉटमेंट लेटर मिळालं तर त्याला नक्कीच तो प्रवेश घ्यावा लागेल. त्याने जर तो प्रवेश घेतला नाही किंवा घेतलाही तर दुसऱ्यापासून जे फेरी आहे दुसरी, तिसरी, चौथी यामध्ये त्याचा प्रवेश त्याला मग घेता येणार नाही किंवा त्याला या प्रवेश प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. पहिला विकल्प लक्षात ठेवायचा आपल्याला का पहिल्या प्रवेशासाठी जर आपला पहिला विकल्प लागला तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट प्रवेश निश्चित करावाच लागेल. आणि त्यावेळेस आपण संस्थेमध्ये जाऊन ते आपण प्रवेश तिथं निश्चित करून घ्यावा. त्यासाठी तुमचे सर्व मूळ डॉक्युमेंट्स, परीक्षा जे admission फी आहे ती admission फी आणि सर्व मूळ डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन तुम्हाला त्या संस्थेत जावं लागेल. तर तो शेड्यूल आहे पंधरा जुलै ते अठ्ठावीस जुलै. या अठ्ठावीस जुलै नंतर जर तुम्ही अलॉटमेंट लेटर घेऊन एखाद्या संस्थेमध्ये गेले किंवा जिथं आपल्याला मतलब आपल्याला जागा जे वाटप झालेली आहे किंवा ज्या संस्थेत आपला ला नंबर लागलेला असेल तिथं त्याच्या या अठ्ठावीस जुलैच्या नंतर त्याचा विचार करण्यात येणार नाही. म्हणजे पंचवीस ते अठ्ठावीस या वेळेतच त्याला अठ्ठावीस जुलै पाच वाजेपर्यंतच त्याला ते घेऊन जाणे बंधनकारक आहे. आता त्यानंतर जे उरलेल्या जागा असतात किंवा पुढील जे टप्पा असतो तो दुसरी प्रवेश फेरी, त्यामध्ये बघा आता दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी पण सेम आहे, तीच प्रोसिजर आहे. त्याचा Timetable आहे तीस जुलै दोन हजार सतरा नऊ वाजतापासून ते एक ऑगस्ट दोन हजार सतरा पाच वाजेपर्यंत. यामध्ये हां यामध्ये बघा आता दुसऱ्या प्रवेशसाठी विकल्प म्हणजे सपोज आपल्याला पहिल्या फेरीसाठी जर आपला संस्थेत कुठं नंबर लागलेला नाही तर आपण तीस जुलै ते एक ऑगस्ट यामध्ये आपण पुन्हा विकल्प नव्याने सादर करू शकतो. म्हणजे आपण जे पहिल्या फेरीच्या आधी आता हे बावीस चोवीस तारखेला जे फेरी लागेल त्याच्या आधी आपण वेगवेगळ्या संस्था टाकल्या, वेगवेगळ्या trade टाकले, बरोबर. त्याच पद्धतीनं तीस जुलै दोन हजार सतरा ते एक ऑगस्ट दोन हजार सतरा या वेळेत तुम्हाला नव्याने विकल्प टाकता येईल. जुने जे आहे आहेच ते तुम्हाला बदलवायचे असेल किंवा त्यामध्ये फेरफार करायचा असेल, नवीन ॲड करायचे असेल तर ते तुम्हाला यामध्ये बदल करता येईल. परंतु जर आपण बदल केलेला नाही किंवा काहीच केलेले नाही, जसे आहे तसेच आहे, तर जे जुने टाकलेले आहे तेच पुढील प्रवेशासाठी विचार त्यांचा केला जाईल. अशा प्रकारे तसेच विकल्प सादर एक ऑगस्ट तीन तीस जुलै ते एक ऑगस्टला विकल्प सादर केल्यानंतर परत तीन ऑगस्ट सायंकाळी पाच वाजता तुमची एक लिस्ट लागेल दुसऱ्या प्र प्रवेश फेरीसाठी आणि त्यामध्ये तुम्हाला एस एम एस वगैरे पुन्हा देण्यात येईल. आता लिस्ट लागल्यानंतर परत चार ऑगस्ट ते सात ऑगस्ट या वेळेस तुम्हाला तुमचा प्रवेश घ्यावा लागेल, म्हणजे प्रवेश निश्चित तुम्हाला त्या संस्थेत जाऊन करावा लागेल. आता हे पण लक्षात ठेवायचं आहे का दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश घेताना पहिले जे तीन विकल्प असतात, म्हणजे आता शंभर विकल्प कोणताही विद्यार्थी टाकू शकतो, वेगवेगळ्या संस्था निवडू शकतो असे शंभर पर्यंत. तर त्यापैकी जे पहिल्या तीन आहे, पहिले जे तीन आहे त्यापैकी जर एखादा trade संस्था तीन पैकी जर लागला तर त्याला प्रवेश निश्चित करणे बंधनकारक आहे. जर त्याने जर या तीन विकल्पापैकी प्रवेश म्हणजे एखादी संस्था भेटूनही त्यांनी घेतला नाही तर त्याचा पुढील फेऱ्यासाठी त्याचा विचार करण्यात येणार नाही, म्हणजे तो बाद होईल. किंवा त्याने या तीन पैकी एका संस्थेत जर प्रवेश निश्चित केला तर पुढे मग त्याला त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेता येणार नाही. म्हणजे प्रवेश तुम्ही निश्चित करा अथवा नका करू, तुम्ही त्यामधून बाद होता. परंतु जर या तीन विकल्पापैकी जर तुमचा नंबर लागलेला नाही तर तुम्ही चौथ्या, पाचव्या, सहाव्या जे काही फेऱ्या असतील त्यामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. ही झालं सात ऑगस्ट दोन हजार सतरा पाच वाजेपर्यंत दुसऱ्या फेरीचं वेळापत्रक आणि या वेळेतच तुम्हाला प्रवेश निश्चित करायचा आहे, कारण ही जर वेळ गेली, कोणाचं डॉक्युमेंट नसेल किंवा कोणत्याही अडचणी असेल, गावाला असेल किंवा तो येऊ शकला नाही तर नंतर मात्र त्याचा विचार करण्यात येणार नाही. म्हणून आतापासूनच तयारीत लागा, सर्व डॉक्युमेंट्स, कागदपत्र सर्व जे आहे सर्व तयार ठेवा, म्हणजे निश्चितच यावेळेस आपली धावपळ होणार नाही आणि आपल्याला प्रवेश घेणे सुलभ होईल. त्यानंतर बघा तिसरी प्रवेश फेरी. तिसरी फेरी तिसऱ्या फेरीसाठी नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या वेळेत तुम्हाला पुनश्च तुम्ही नव्याने विकल्प सादर करू शकता. सपोज एखाद्याची पर्सेंटेज जरा कमी असेल, त्याने इलेक्ट्रिशियन निवडला, त्याचा नंबर नाही लागत, तर मग त्याला असं वाटलं का नाही आपल्याला थोडा जे पर्सेंटेज कमी येते कार्पेंटर, वेल्डर असे एक एक वर्षाचे जरी trade भेटला तर चालू शकते, तर मग त्याने तो trade आपण निवडून आपण बदलू शकतो आपले विकल्प. ठीक आहे, तर त्याचा वेळ आहे तिसऱ्या फेरीसाठी विकल्प निवडण्यासाठी आठ ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या वेळेत तुम्ही निवडू शकता. तसेच तिसरी प्रवेश फेरी प्रसिद्ध करणे आणि एस एम एस करणे, संकेतस्थळावर त्याच्या याद्या टाकणे, ते जे आहे ते ऑगस्ट दोन हजार सतरा सायंकाळी पाच वाजता, म्हणजे या वेळेत तुम्हाला एस एम एस आणि तुमचा जे अलॉटमेंट लेटर वगैरे आहे ते तुम्हाला इथून मिळू शकेल.
तसेच तिसऱ्या फेरीसाठी तुम्हाला जे अलॉटमेंट अलॉटमेंट लेटर मिळेल त्याचे सर्व अलॉटमेंट लेटर आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट्स कागदपत्रे घेऊन त्या संस्थेत तुम्हाला उपस्थित राहायचे आहे, जे संस्थेमध्ये तुमचा प्रवेश होईल किंवा अलॉटमेंट लेटरवर जी संस्था येईल त्या संस्थेत तुम्हाला म्हणजे हजर राहायचं आहे चौदा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान. तिसऱ्या फेरीसाठी चौदा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला हजर राहायचं आहे. पुन्हा इथे एक लक्ष द्या का तिसरी प्रवेश फेरी आहे, यामध्ये विकल्पाचं जे आहे ते इथे पण नियम लागू आहे की पहिले जे पाच विकल्प आहे, जसं पहिल्या फेरीसाठी आपण बघितलं पहिला विकल्प, दुसऱ्या फेरीसाठी बघितला आपण तीन विकल्पापर्यंत आणि तिसरी जी फेरी आहे ते पाच विकल्पापर्यंत आहे. म्हणजे पाच विकल्पापैकी जर तुम्हाला एखादा विकल्प लागला तर तुम्हाला प्रवेश निश्चित करावा लागेल. निश्चित प्रवेश केला, एकदा प्रवेश झाला का तो पुढील प्रक्रियेतून मग विद्यार्थी बाद होतो, बरोबर. किंवा पहिल्या पाच पैकी तुम्हाला विकल्प लागला नाही आणि जर तुम्ही प्रवेश घेतला नाही, म्हणजे सपोज लागला तुम्हाला पाच विकल्पापैकी प्रवेश तुमचा लागला त्याच्यात त्यामधून आणि तुम्ही जर तो प्रवेश घेतला नाही तरी तुम्ही बाद होता. म्हणजे प्रवेश त्या पाच विकल्पापैकी तुम्ही एकतर प्रवेश निश्चित करा अथवा नका करू, तुम्हाला पुढील प्रक्रियेत तुम्हाला सहभागी होता येत नाही. तुमचा जर नंबर नाही लागला तर मात्र तुम्ही पुढे सहभागी होऊ शकता. तर त्याच्यासाठी वेळ दिलेला आहे admission त्या दिवशी घेण्यासाठी चौदा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या वेळेसच तुम्हाला ते निश्चित करावं लागेल. त्यानंतर इथे दिलेली आहे चौथी प्रवेश फेरी, त्यासाठी पुनश्च तुम्ही विकल्प निवडणे हे अठरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट आहे. त्यानंतर पुन्हा चौथी प्रवेश निवड यादी जी आहे बावीस ऑगस्टला लागेल आणि त्यासाठी त्यासाठी तुम्हाला तेवीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला प्रवेश निश्चित करावा लागेल. यामध्ये मात्र उमेदवाराने सादर केलेल्या पसंती क्रमाच्या कुठल्याही एका विकल्पानुसार जागा मिळाल्यास प्रवेश त्याला घ्यावा लागेल. चौथी प्रवेश फेरी अशी आहे की जे आपण विकल्प टाकतो त्यामध्ये कुठलाही एखादा विकल्प जर आपल्याला लागला तर प्रवेश आपल्याला घ्यावाच लागेल, नाही घेतला तर आपण त्यामधून बाद होणार. तसेच त्यानंतर समुते समुपदेशन फेरी पण असते, ही औद्योगिक प्रशिक्षण संस्थासाठी संस्थास्तरीय असते. काही प्रशिक्षण म्हणजे काही संस्थांमध्ये काही जागा असतात शिल्लक, त्यावेळेस मित्रांनो काय होते की त्या संस्था स्तरावर admission घेणे हा एक शेड्यूल असतो. त्यामध्ये बघा फक्त शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थातील चौथ्या प्रवेश फेरीच्या समाप्तीनंतर शिल्लक राहिलेल्या जागा संबंधित शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना संस्थास्तरीवर समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येतील. सदर प्रवेश फेरीकरिता उपलब्ध जागाचा तपशील संकेतस्थळावर प्रकाशित करणे. ते तेवीस सत्तावीस ऑगस्ट रोजी ते आपल्याला कळेल की किती जागा शिल्लक राहिलेल्या आहे आणि कोणत्या संस्थेत किती आहे ते आपल्याला तिथे कळेल. त्यासाठी मित्रांनो जर आपल्याला नंबर कुठेच लागला नाही तर तुम्ही टाइमटेबलनुसार म्हणजे जागानुसार कोणत्या संस्थेत जागा ज्या असतात तिथं आपल्या पसंतीनुसार तुम्ही व्यक्तिशः हजर राहण्याचा जो कार्यक्रम आहे तो अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी आहे. म्हणजे सकाळी आठ ते तीन वाजेपर्यंत अठ्ठावीस ऑगस्टला हजर राहावं लागेल आणि तुम्हाला हजेरी नोंदवावी लागेल का तिथं हजर असल्यानंतर. मग हजेरी नोंदवल्यानंतर त्यामधून तुमची गुणवत्ता यादी तयार होईल आणि ते तुम्हाला अठ्ठावीस ऑगस्ट म्हणजे त्याच दिवशी पाच वाजेपर्यंत ते मिळेल. आता यापुढे बघू आपण. पुढे बघा, संस्था स्तरावर केलेल्या गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांना समुपदेशनाकरिता बोलवण्यात येईल. म्हणजे एकोणतीस ते तीस या तारखेत तुम्हाला जे समुपदेशन फेरी राहील एकोणतीस ते तीस या तारखेला तुम्हाला ते प्रवाशाचे जागा वाटप करण्यात येईल, बरोबर. आणि एकोणतीस ते तीस याच वेळेस तुम्हाला सदर प्रवेशासाठी निवड झालेल्या उमेदवाराची सर्व मूळ कागदपत्रे पडल्यानंतर संबंधित शासकीय औद्योगिक संस्थेत त्याच दिवशी प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही करावी. म्हणजे याच तारखेला तुमची तिथे admission होईल. उमेदवारांनी त्याच दिवशी प्रवेश निश्चित न केल्यास सदर जागा दुसऱ्या दिवशी रिक्त समजून प्रवेशासाठी खुली करण्यात येईल. दुसऱ्या दिवशी मात्र हे ते जागा भरण्यात येईल. म्हणजे त्याच दिवशी तुम्हाला प्रवेश घेतला तर ठीक, नाही तर मग ती जागा दुसऱ्यामधून भरण्यात येईल. परत इथं खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था स्तरावर पण काही प्रवेश आहे, त्याचा पण शेड्यूल इथे दिलेला आहे. मित्रांनो, हे तुम्ही जी सर्व माहिती आहे हे तुम्ही वेबसाईटवर चेक करू शकता. Admission dot D V T dot G O V dot in या वेबसाईटवर ही जी माहिती आहे हे प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही तिथून Download करून परत तुम्ही वाचू शकता. आणि तसेच या व्हिडिओचे जे डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला हे लिंक देईल, त्यावर तुम्ही क्लिक केल्यावरती माहिती तुम्हाला निश्चितच मिळेल. इथे काही टिप पण दिलेली आहे, ते पण तुम्ही वाचून घ्या. आणि इथे बघा, तुम्हाला प्रायमरी मोबाईल नंबर जे तुम्ही टाकला होता त्यावर तुम्हाला निश्चितच एस एम एस येईल असे सांगितलेले यामध्ये आहे, सांगितले आहे की. आणि संबंधित तुम्हाला इथे काही लिंक पण दिलेले आहेत, जसे admission dot D V T हे आपली admission साठी, त्यानंतर डिपार्टमेंटचे जे मेन साईट आहे D V E T of G D V E T dot G O V dot in ही आहे, तसेच N C V T M I S portal हे पण आहे. अशा प्रकारे इथं तुम्ही या संकेतस्थळाला पण भेट देऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढे जे काही आहे आपण आणखी माहिती टाकत जाऊ यामध्ये की कसे अलॉटमेंट लेटर काढायचे किंवा काय आहे. तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा चॅनल I T I Andheri. मित्रांनो, धन्यवाद.